काम वर्ष झालं काम केलं लॉकडाऊन मध्ये, म्हणलं नाही जायचे.
असल्यांचं नाही काय सांगतायत बाळा.
ती तर आहेत की तुम्ही म्हणता ती बरोबर आहे.
ती सारच गबाळ गेलं होय.
मग काय
समजा
फक्त खूप
आणून ठेवली असते ना घरात, ती जख मारली असती, गेली असती तर गेली असती, काय घेणं नाही.
घरी जमला. माझ्याकडे म्हशी भरपूर आहे ती, पण नेली की शेवट म्हशी माझ्याकडे लय आहे ती.
त्याला इथं नऊ एकर येऊन वस्तीवर बाप आहे म्हणून तिथली सात एकर त्यांनी दिली, दाखलाय गाडता एकल्याला.
हा एकट्यानेच एकट्यानेच होय होय.
आणि तिकडं सारी बागच आहे, पण ही काही असलंच झाली. चक्कूची बाग आहे, सीताफळ.
आत्ता आम्ही पेरूच्या बागेत उभा आहे. तर आम्ही दोन एकर पेरू एक पाच सहा वर्षापूर्वी लावला होता. गेल्या वर्षी चांगलं पैसे झालं, एक दोन वर्षे चांगलं पैसे झालं आणि आता कोरोना काळात त्याला पाच रुपये ते दहा रुपये किलोप्रमाणे सुद्धा बाजारात पेरूला कोण विचारत नाही. त्याच्यामुळं आमचं आर्थिक भरपूर नुकसान झालं आहे. मग आज आम्ही असा निर्णय घेतला की पेरू काढून आपली गहू ज्वारी केलेली परवडल. पेरू तर तोडणीसुद्धा लेबरची परवडत नाही. पेरू पाच आणि दहा रुपये किलोने जातो आहे. म्हणून हा दोन एकर प्लॉट आम्ही आता काढून जी सी पीच्या ह्याने काढून टाकलेला आहे.
हां, आता ही माझी बोरीची आठ एकर बाग आहे. आठ एकर बागेत गेल्या वर्षी बाबा चाळीस रुपये त्याला भाव होता आणि कोरोना काळात दहा रुपये पाच रुपयांनी सुद्धा बोरं कोण बाजारात घेईनाय, गावगावचे बाजार बंद असल्यामुळे. तर आज आम्ही असा निर्णय घेतला आहे की त्यातली निम्मी अर्धी तरी बोर काढून टाकायचा निर्णय झाला आहे आणि आज जे सी बीच्या सहाय्याने आम्ही त्यातली तीन चार एकर बोर काढतोय. त्याचं काढा काढायचं कारण असं आहे की ह्या कोरोना काळात बाजार गावगावचे बाजार बंद असल्यामुळे अजिबात त्याला मार्केट नाही, तोडणी लेबरचा सुद्धा पैसे त्यातनं निघत नाहीत. म्हणून आज आम्ही ही तीन चार एकर बाग काढून टाकत आहे. आत्ता आम्ही पेरूच्या बागेत उभा आहे. तर आम्ही दोन एकर पेरू एक पाच सहा वर्षापूर्वी लावला होता. गेल्या वर्षी चांगलं पैसे झालं, एक दोन वर्षे चांगलं पैसे झालं आणि आता कोरोना काळात त्याला पाच रुपये ते दहा रुपये किलोप्रमाणे सुद्धा बाजारात पेरूला कोण विचारत नाही. त्याच्यामुळं आमचं आर्थिक भरपूर नुकसान झालं आहे. मग आज आम्ही असा निर्णय घेतला की पेरू काढून आपली गहू ज्वारी केलेली परवडल. पेरू तर तोडणीसुद्धा लेबरची परवडत नाही. पेरू पाच आणि दहा रुपये किलोने जातो आहे. म्हणून हा दोन एकर प्लॉट आम्ही आता काढून जी सी पीच्या ह्याने काढून टाकलेला आहे. हां, आता ही माझी बोरीची आठ एकर बाग आहे. आठ एकर बागेत गेल्या वर्षी बाबा चाळीस रुपये त्याला भाव होता आणि कोरोना काळात दहा रुपये पाच रुपयांनी सुद्धा बोरं कोण बाजारात घेईनाय, गावगावचे बाजार बंद असल्यामुळे. तर आज आम्ही असा निर्णय घेतला आहे की त्यातली निम्मी अर्धी तरी बोर काढून टाकायचा निर्णय झाला आहे आणि आज जे सी बीच्या सहाय्याने आम्ही त्यातली तीन चार एकर बोर काढतोय. त्याचं काढा काढायचं कारण असं आहे की ह्या कोरोना काळात बाजार गावगावचे बाजार बंद असल्यामुळे अजिबात त्याला मार्केट नाही, तोडणी लेबरचा सुद्धा पैसे त्यातनं निघत नाहीत. म्हणून आज आम्ही ही तीन चार एकर बाग काढून टाकत आहे.